बीड माजलगाव गेवराई नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भाजप मुसंडी मारणार, नेमकं कारण काय आहे तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, सध्या बीड माजलगाव गेवराई या ठिकाणच्या नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून काल अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेमध्ये चौरंगी लढत होणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. कमळ, तुतारी, घडी आणि एम I एमचा पतंग ह्यामध्ये खरी लढत होणार असल्याचं चित्र आता बीड नगर परिषदेमध्ये स्पष्ट झालेलं आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर माजलगाव या ठिकाणी घडी, कमळ, तुतारी याचबरोबर इतर नेत्यामध्ये चौरंगी लढत होणार असल्याचं देखील बोललं जात असून ते देखील चित्र स्पष्ट झालेलं आहे. तर गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दुरंगी लढत होणार असल्याचं चित्र काही दिवसापूर्वी स्पष्ट झालं असून आजही ते चित्र कायम असल्याचं आपल्याला गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळत आहे. सध्या जिल्ह्यातील अनेक नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे, परंतु खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर बीड, माजलगाव आणि गेवराई नगर परिषदेवर भाजप आपला झेंडा फडकवण्यासाठी सज्ज झाला असल्याचं चित्र स्पष्ट झालं असून ह्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आणल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेचा विचार करायचा झाला तर बीड नगर परिषदेमध्ये संदीप क्षीरसागर यांच्या तुतारीकडून त्यांनी देखील उमेदवार तगडा ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवला आहे. याचबरोबर त्याला तोडीस तोड अजित पवार गटाचे अमरसिंह पंडित यांनी देखील या ठिकाणी उमेदवार उतरवलेला आहे. परंतु बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रेसमधून बाहेर असलेलं भाजप अचानक ह्या रेसमध्ये आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण अजित पवार गटामध्ये असलेले योगेश क्षीरसागर हे गेल्या अनेक दिवसापासून नाराज असल्याच्या कारणास्तव त्यांनी अखेरच्या घटकामध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने बीड नगर परिषदेमध्ये भाजपची ताकद वाढल्याचं चित्र स्पष्ट झालं असून त्यांनी आता भाजपकडून उमेदवार जो आहे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. शेवटच्या क्षणी पंकजा मुंडे यांनी बीड नगर परिषदेमध्ये जादूची कांडी फिरवल्याचं चित्र आपल्याला पुन्हा एकदा पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार असल्याचं देखील ह्या ठिकाणच्या नेत्याकडून वक्तव्य केले जात असून त्या दिशेची वाटचाल देखील पंकजा मुंडे यांच्या मार्फत केली जात असल्याचं आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून जर पाहिलं तर बीड नगर परिषद ही क्षीरसागर कुटुंबाच्या ताब्यामध्ये होते. क्षीरसागर कुटुंब जे आहे ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली काम करत होते, परंतु काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीमध्ये देखील विभाजन झाल्यामुळे क्षीरसागर कुटुंबात देखील विभाजन झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. एक क्षीरसागर अजित पवार गटामध्ये तर दुसरा क्षीरसागर जो आहे तो शरद पवार गटामध्ये असल्याचं पाहण्यास मिळालं होतं. परंतु एक क्षीरसागर नाराज होऊन अखेर भाजपमध्ये गेल्याने बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप ह्या रेसमध्ये आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण दो दोन हजार बाराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचं चित्र पाहिलं तर भाजपला एक सदस्य देखील ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजय करता आला नव्हता. तर दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये अवघे दोन सदस्य ह्या भाजपला ह्या निवडणुकीमध्ये विजय करता आले होते. ह्यामुळे बीडच्या नगर परिषदेमधून भाजप कायमची बाहेर गेला असल्याची चर्चा होत असताना अखेरच्या क्षणी मंत्री पंकजा मुंडे यांनी डाव टाकून योगेश क्षीरसागर यांना आपल्या गळाला लावून त्यांना भाजपकडून खूप मोठी ताकद ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दिले असल्याचे चित्र स्पष्ट होत असून सध्या आता काटेकी टक्कर जी आहे ती बीड नगर परिषदेमध्ये होणार असून भाजपची ताकद ह्या ठिकाणी नक्कीच वाढणार असल्याचं चित्र बोललं जात असून कदाचित बीड नगर परिषदेवर बीडचा नगराध्यक्ष जो आहे तो भाजपचा होऊ शकतो असं देखील आता बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमदार प्रकाश सोळंके कायम डोकं लावित नव्हते, परंतु त्यांनी ह्यावेळेस चांगलं डोकं लावल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं असून माजलगावच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत जी आहे ती होणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालं असून अजित पवार गट, शरद पवार गट आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्यामध्ये ही खरी लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन पंकजा मुंडे यांना आल्यानंतर त्या ठिकाणी शिंदे गटाकडून राधा तुकाराम येवले यांनी नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला होता. त्यांनी काल तो फॉर्म वापस घेतल्यामुळे ह्या ठिकाणी देखील भाजपची ताकद वाढली असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे शरद पवार गट आणि अजित पवार गटाने दोन मुस्लिम चेहरे ओबीसीच्या माध्यमातून पुढे आणल्यामुळे मुस्लिम मताचं विभाजन ह्या ठिकाणी होऊन हिंदू, दलित आणि मुस्लिम मराठा जो मतदार आहे तो कदाचित भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकतो असं देखील बोललं जात आहे. आणि ह्या ठिकाणी देखील मंत्री पंकजा मुंडे ह्या जादूची कांडी टाकून या ठिकाणचे नगर परिषदेचा अध्यक्ष जो आहे तो भाजपचाच विजय करणार असल्याची चर्चा जोरदार होत आहे. त्यातच प्रकाश सोळंके याचबरोबर धनंजय मुंडे यांच्यात कुठेतरी घडी विस्कटली असल्यामुळे मंत्री पंकजा मुंडेंना धनंजय मुंडेची साथ लाभून लाभणार असून ह्या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये भाजपचाच नगराध्यक्ष विजय करण्यासाठी ते सर्व सूत्र हलवणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर प्रकाश सोळंकेंना खिंडीत गाठण्यासाठी सहाल चाऊस, मोहन जगताप याचबरोबर बाबुराव पोटभरे, नारायण डक हे देखील एकत्र आल्याचं आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे माजलगाव शहरामध्ये मुस्लिम मतदार जरी जास्त असला तरी मात्र त्यांचं विभाजन होणार असल्याचं बोललं जात असून ह्याचा फायदा जो आहे तो भाजपच्या मेंढके यांना होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित माजलगाव नगर परिषदेचा नगर अध्यक्ष जो आहे तो भाजपचाच होऊ शकता असं देखील ह्या ठिकाणी बोललं जात आहे. तर गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बाळराजे पवार यांना साथ देण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे यांनी बदामराव पंडित यांचा उद्धव ठाकरे गटातून भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतल्यामुळे गेवराई नगर परिषदेमध्ये देखील भाजपची चांगलीच ताकद वाढल्याचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. बीड बीड नगर परिषदेमध्ये अमरसिंह पंडित यांनी चांगलं डोकं लावलं असल्यामुळे आता गेवराई नगर परिषद भाजपच्या ताब्यात आणण्यासाठी आता बाळराजे पवार यांना सहकार्य करण्यासाठी पप्पू कागदेंची देखील भेट बाळराजे पवार यांनी घेतली असून पंकजा मुंडे देखील गेवराई नगर परिषद पुन्हा एकदा बाळराजे पवार आणि भाजपच्या ताब्यात मिळवण्यासाठी त्या देखील हालचाली करणार असल्याचं बोललं जात असल्यामुळे गेवराई नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाविरुद्ध भाजप अशी लढत असली तरी मात्र खरं जर तुल्यबळ पाहिलं तर बाळराजे पवार यांच्या पारड्यामध्ये पडत आहे, कारण गेल्या पंधरा वर्षापासून बाळराजे पवार यांच्या ताब्यामध्ये नगर परिषद आहे. ती नगर परिषद अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांना आपल्या ताब्यात आणण्यासाठी अपयश आले असून ह्या वर्षी ही नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी त्यांनी देखील चांगलीच घडी त्या ठिकाणी बसवली असली तरी मात्र दलित समाज हा त्यांच्यावर नाराज आहे, कारण पप्पू कागदे यांना बीड नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, परंतु ऐनवेळी त्यांची उमेदवारी ह्या ठिकाणी नाकारल्यामुळे ते देखील नाराज झाले असल्यामुळे गेवराईसह बीड या ठिकाणी आमदार विजयसिंह पंडित व अमरसिंह पंडित यांच्यावर दलित समाज नाराज असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यातच ओबीसी समाज देखील विजयसिंह पंडित व अमरसिंह पंडित यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात असल्यामुळे ह्याचा फायदा जो आहे तो बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांना होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. ओबीसी आणि दलित समाज जो आहे तो बाळराजे पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा करण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे जातीने लक्ष गेवराई मतदारसंघामध्ये घालणार असल्याचं देखील बोललं जात असल्यामुळे गेवराई नगर परिषदेचा नगराध्यक्ष जो आहे तो भाजपचाच होणार असल्याचं चित्र आता हळूहळू स्पष्ट होत असल्यामुळे बीड, माजलगाव आणि गेवराई ह्या ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष होणार असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये जोरदार होत आहे. बीड ह्या ठिकाणी रेसमधून बाहेर असलेली भाजप अचानक रेसमध्ये आल्यामुळे या ठिकाणी देखील भाजपचं पारडं जड आहे. तर माजलगाव ह्या ठिकाणी शिंदे गटाकडून राधा तुकाराम येवले यांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे भाजपला ह्या ठिकाणी देखील फायदा झालेला आहे. तर गेवराई ह्या ठिकाणी बदामराव पंडित यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश दिल्यामुळे बाळराजे पवारसह भाजपचं देखील पारडं जड झाल्यामुळे कदाचित बीड जिल्ह्यातील बीड, माजलगाव आणि गेवराई ह्या ठिकाणचा नगराध्यक्ष जो आहे तो भाजपचा होणार असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.